यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील एम एस सी I टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता: राजेश कॉम्प्लेक्स, एस टी स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. युवा नेते गोपीचंद पडळकर यांचं बंड रोखण्यात अखेर भाजपला अपयश आलंय. गोपीचंद पडळकर लोकसभेची निवडणूक लढणार असल्याचे ब्रह्मानंद पडळकर यांनी जाहीर केलंय. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, अशा सूचना ब्रह्मानंद पडळकर यांनी केलेत. आगामी दोन दिवसातच युवा नेते गोपीचंद पडळकर आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. गोपीचंद पडळकर यांच्या बंडखोरीला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आपला पाठिंबा जाहीर केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवा नेते गोपीचंद पडळकर यांचे बंड मोडीत काढले असून पडळकर यांनी लोकसभा निवडणुकीत माघार घेतली आहे, अशा अनेक अफवा सोशल मीडियात फिरत होत्या. शिवाय जिल्ह्यातील काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उमेदवारीबाबत तिढा वाढत गेला. त्यामुळे युवा नेते गोपीचंद पडळकर यांच्या भूमिकेबाबत संभ्रम निर्माण झाला. परंतु गोपीचंद पडळकर यांचे बंधू आणि जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी आज विटा येथे कार्यकर्त्यांची बैठक घेऊन भूमिका स्पष्ट केली. गोपीचंद पडळकर लोकसभा निवडणूक ताकदीनिशी लढवणार असून कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, असे आवाहन पडळकर यांनी केले. विशेष म्हणजे या बैठकीत भाजपचे तालुका अध्यक्ष सुहास पाटील, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संग्राम माने या पदाधिकाऱ्यांनी देखील गोपीचंद पडळकर यांच्या बंडखोरीला पाठिंबा देत कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशा सूचना केल्या. एकूणच अनेक दिवसांपासून चर्चेत असणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारीबाबत अफवांना आज पूर्णविराम लागला आहे. युवा नेते गोपीचंद पडळकर दोन दिवसात आपला उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे देखील ब्रह्मानंद पडळकर यांनी स्पष्ट केले. बघूयात ब्रह्मानंद पडळकर काय म्हणाले.
विट्यामध्ये लोकसभेच्या उमेदवारासाठी सर्व कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीतून एकंदरीत सूर आला की गोपीचंद पडळकरांनी लोकसभा लढवावी. खरं तर जिल्ह्यातून हे चार दिवसामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचे फोन आले आणि निवडणूक लढवावी हा दबाव शंभर टक्के होता. आज चार कार्यकर्त्यासंग चर्चा झाली आणि जनतेच्या आग्रहाखातर, जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या विश्वासावर हे लोकसभेची निवडणूक आपण शंभर टक्के लढणार आहोत. कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. गोपीचंद पडळकर हे आपला पक्ष गोपीचंद पडळकर हेच आपलं धोरण या हिसाबानं आपण साऱ्यांनी ताकदीने लोकसभेच्या निवडणुकीला तयारीने कामाला लागायचं आहे. खरं तर जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत गोपीचंद पडळकरांनी लढे उभारले आणि हा संघर्ष आपण लोकसभेच्या माध्यमातून जनतेसमोर आपण येत आहे. कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुणी खाई हा म्हणेल, पण शंभर टक्के गोपीचंद पडळकर हे लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहेत. कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, तुम्ही ताकदीने आपल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गट असेल, विधानसभा मतदार असेल, तिथं ताकदीने आपण आपला प्रचाराला सुरुवात करायची आहे. आणि दोन दिवसामध्ये आपण अर्ज केव्हा भरायचा आहे ते स्वतः गोपीशेठ डिक्लेअर करतील. पुन्हा एकदा मी सांगतो, कुठल्याही अफवावर कोणी विश्वास देऊ नका, एवढीच मी साऱ्यांना विनंती करतो आणि साऱ्यांना कामाला लागायचं आहे.
अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.